घराघरातली मानसिकता, पालकांचं बिहेवियर, मुलांचं अंडरस्टँडिंग, पालकांच्या मुलांच्या स्ट्रेंथ आणि विकनेसेस हा इतका मोठा विषय मित्रांनो खरं तर आहे. कारण कितीतरी वेळा जे पालक मुलांना जबरदस्तीने मोठमोठ्या क्लासेसमध्ये टाकतात त्यांना याची कल्पना नसते की अहो आपल्या मुलांमध्ये काय स्ट्रेंथ अँड विकनेसेस आहे. कारण त्यांना एकच माहीत असतं, now I can afford the fees of this classes and hence my children should go to this class. All the big classes, I don't want to name anybody. मात्र मित्रांनो, त्या क्लासमध्ये सुद्धा एक नंबरपासून तर पुढचे सगळे नंबर लागतात, because everybody cannot go to I I M or maybe to the government medical colleges or maybe to the I I Ms and I I Ts. असं नाही होत मित्रांनो. अरे तुमच्या स्ट्रेंथ विकनेसेस लक्षात घ्या. मात्र याच्यासाठी ना पालकांची सुद्धा मानसिकता समजणं अत्यंत आवश्यक आहे. अनेक घरांमध्ये पालक प्रचंड मेहनत करतात आणि पैसा कमवून त्या मुलांच्या क्लासमध्ये भरतात, मात्र त्यांच्यामध्ये स्वतः पालकांच्या मध्ये आपसात बऱ्याचदा कुरबुर सुरू असते. त्यांचे डिस्कनेक्ट, त्यांचा परफॉर्मन्स, त्यांचं ग्रोथ या सगळ्यांसाठी ना मित्रांनो मुलांसोबत पालकांसुद्धा टेस्ट झाल्या पाहिजे, जेणेकरून कुटुंबातलं वातावरण हे उत्तम प्रकारे, अतिशय चांगल्या प्रकारे ग्रो होऊ शकतं. नमस्कार.